नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. मी आता सध्या दादर परिसरात आहे आणि ही माझ्या मागे तुम्ही बघत असाल तर torres company आहे आणि याच कंपनीमध्ये लोकांनी पैसे गुंतवले होते आणि तेच पैसे जे आहेत ते त्यांना दर महिन्याला त्याचे जे रिटर्न्स आहेत, जेवढी अमाऊंट भरलेली आहे त्याची 10% रिटर्न्स जे आहेत ते त्यांना मिळणार असल्याचं कंपनीकडनं सांगण्यात आलं आणि त्याप्रमाणे मागच्या 10 महिन्यांचे जे पैसे आहेत ते त्यांना मिळालेले होते. पण या महिन्याचा जो त्यांचा हप्ता आहे तो चुकलेला होता आणि याचीच पडताळणी करण्यासाठी या कंपनीमध्ये नागरिकांनी यायला गर्दी केली होती आणि तेव्हा कळलं की हे जे इकडच्या ह्या परिसरात ज्या ज्या लोकांनी ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक केलेली होती पैशांची, ते सगळे नागरिक जे आहेत ते आता ह्या कंपनीमध्ये जमायला सुरुवात झालेली आहे आणि कोणत्याही मोठी ह्या घटनेचं मोठ्या घटनेत रूपांतर होऊ नये म्हणून पोलिसांचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर फौजफाटा या परिसरामध्ये करण्यात आलेले आहे. इथे काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय झालंय नेमकं, कशासाठी ही गर्दी आहे आणि किती जे पैसे आहेत ते गुंतवणूक करण्यात आलेली होती?
नहीं आती है मराठी.
क्या क्या कहेंगे आप?
आयडिया नाही मला पण, मी पण माहित.
क्या कहेंगे आप, एग्जैक्टली क्या हुआ है? जो लोगों के पैसे जो है वो जो लोगों के पैसे है वो नहीं मिल रहे, एक्झॅक्टली काय झालंय इकडे, नेमकं काय प्रकरण आहे?
कुछ पता नहीं, मैं तो आज सवेरे आए.
सकाळपासून सगळी सेंटर बंद आहेत यांची. यांचे ज्वेलरी शॉप आहेत आणि एक वर्षापर्यंत मला वाटतं गेल्या फेब्रुवारीमध्ये चालू झालेली आहे. आणि यांचं कसं आहे, ज्वेलरी देत होते, त्याच्यासमोर पैसे पैसे देऊन ज्वेलरी घ्यायचे. NCIT bonus देत होते 10% पासून काय 11%, 10% काय ते मेजरमेंट डायमंड असतं त्याच्यावर देत होते. पण आज सकाळपासून सगळे सेंटर बंद आहेत. कांदिवली, मीरा रोड, दादर, सानपाडा सगळीकडचे सेंटर बंद आहे. पब्लिकचे करोडो रुपये एका दिवसाचा गल्ला, यांना विकली ऑफ वगैरे नव्हतं, करोडो रुपये जमा होत होते आणि कॅश पेमेंट केले की 0.2% जास्त द्यायचे. ते लोकांना लालच तर असणार, त्यापैकी ते लोक करणार नाही. त्यापैकी त्या लोकांनी केलं इन्व्हेस्टमेंट एवढं घेतलेलं आहे. आता कोणत्या कारणास्तव बंद ठेवलं आहे? तो ऑफिशियली वेबसाईट आहे त्यांची, त्याच्यावरती सगळ्यांकडे ॲप आहेत. इन्व्हेस्टर जेवढे आहेत सगळ्यांकडे ॲप आहे. त्यांच्याकडे येणारे पैसे, तुम्ही बनवलेले मेंबर जे काय आहेत त्याची वेबसाईट आहे, सर्व काय आहे, तर त्याच्यावर डिक्लेअर करा आज दुकान बंद राहणार आहे का कारणास्तव आज येऊ नका. ऑफिशियली इकडे बोर्ड लावायला पाहिजे. कोणत्या कामासाठी बंद ठेवलंय, काय करायचं आहे? अजूनपर्यंत काही लोकांचे छोटे छोटे काल रात्रीपासून सर्व्हरवर पैसे असतील ते येत असतील, पण मोठे पेमेंट सगळे थांबलेले आहेत.
पण या संदर्भात तुम्ही कोणत्या व्यक्तीसोबत सुरुवातीला पैसे गुंतवताना काही बोलणं झालेलं?
काय नाही, इकडे आमच्या मित्रमंडळीचं नेटवर्क मार्केटिंग सारखं आहे. इकडे आले, डेमॉन्स्ट्रेशन देतात, थिएटरमध्ये एक्सप्लेन वगैरे करतात, सगळ्या वस्तू समोर आहेत. काही लोकांना अनुभव झालाय, चांगला अनुभव, महिना पैसा महिना 2 महिने पैसे कमवलेले आहेत. मग ते आपल्या मित्रमंडळींना घेऊन येतात, आपल्या फॅमिलीचे पण घेतात.
त्याच्यामध्ये तुम्ही रेफरन्स देता, त्याचे 10-20% भेटतात. लोकांचे पैसे 4-6 महिन्यामध्ये क्लिअर होतात. वर्षभरपर्यंत तुम्हाला प्रत्येक आठवड्याला इन्सेंटिव्ह बोनस वगैरे भेटत असतो. लोक त्या हिशोबाने इन्व्हेस्टमेंट.
किती पैसे तुमच्याकडनं तुम्ही गुंतवले होते?
आम्ही काय थोडे पैसे गुंतवले होते, का अंदाजे समजा 35-40 हजार रुपये परत टाकलेले आहेत, ते पण 4-6 लोकांच्या नावावर. पण काही लोकांचे आम्ही ऐकलं की कोणी तर घर विकून काय पैसे भरलेले आहेत, काही लोकांचे 3 करोड 2 करोड असे इकडनं तिकडनं आणून टाकलेले आहेत. लाखो लोक करतात. आमचे एक अंकल आहेत, त्यांनी 45 लाख टाकलेले आहेत. त्यांची 6 महिन्यामध्ये रिकव्हरी पण झाली 50%. पण वस्तू काय नंतर कधी ना कधी ती या गोष्टीला अंत असणारच. तर असा प्रकार आहे याच्यामध्ये. आता पोलिसांनी हे आपली मिनिस्ट्री आणि वगैरे हे लोक काय पर्याय काढतात, काय करायचं त्याने ऑफिस
आता सध्या तुम्हाला कंपनीकडनं काही माहिती देण्यात आली आहे का?
काही माहिती दिलेली नाही अजूनपर्यंत, काही माहिती दिलेली नाही.
काही सांगण्यात?
कंपनीकडनं काय आलेलं नाही. त्यांचे ॲप चालू आहे, त्यांचे डेमॉन्स्ट्रेशन सगळं चालू आहे, ॲडव्हर्टायझिंग चालू आहे. ज्या लोकांनी घेतले त्यांच्याकडे, ज्यांच्याकडे ॲप आहे त्यांच्याकडे. बाकी दुसरी काय इन्फॉर्मेशन, कशासाठी बंद केले, किती दिवसासाठी बंद केले आणि का बंद केले, ते काही माहिती नाही कोणाला. हो, लोक इकडे जमलेली आहेत.
खरं तर लोकांनी मोठ्या प्रमाणावर जे पैसे आहेत ते गुंतवलेले आहेत. काही हजारांपासून ते काही लाखोंपर्यंत जी गुंतवणूक आहे पैशांची ती इथले नागरिकांनी केलेली आहे. त्यांना सुरुवातीच्या काही काळामध्ये त्याचे जे रिटर्न्स आहेत ते मिळत होते. सुरुवातीच्या काही काळात त्यांना जे रिटर्न्स आहेत ते मिळत होते, पण त्यानंतर त्यांना जे रिटर्न्स आहेत ते मिळणं बंद झालेलं होतं. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी किंवा त्या संदर्भातली चौकशी करण्यासाठी लोक इथं आलेले आहेत आणि नेमकं कंपनीकडनं कोणत्याच पद्धतीची स्पष्टता मिळत नाहीये. त्यामुळे काय सांगाल, तुम्ही किती पैसे गुंतवले होते
आम्ही 50,000 गुंतवले.
आणि त्याचे तुम्हाला रिटर्न्स मिळत होते का? आणि आता नेमकं काय झालंय?
फर्स्ट टाइम गुंतवले आम्ही. 13 तारखेला पहिला EMI होता.
आणि तो EMI तुम्हाला अजूनही अद्याप मिळाला?
आला नाही.
पण तुम्हाला कंपनीकडशी तुम्ही जेव्हा पैसे गुंतवलेत तेव्हा तुम्हाला कंपनीपैकी कोणी भेटलेलं का? त्यांच्याशी बोलणं झालेलं का?
काय नाही, असंच एक एजंट आम्हाला भेटला, त्या एजंट थ्रू आम्ही गेलो.
आता सध्या तुम्हाला काय माहिती मिळते?
कोण काय सांगत नाही, सगळे पोलीस पण गप आहे. ते आतमध्ये स्टाफ लोकांना आतमध्ये दाबून ठेवलेलं आहे पोलिसांनी आणि त्या दोघांची मिली बघत आहे. पोलीस पण त्यात मिळालेले आहेत. आम्हाला आतमध्ये कोणता स्टाफ येऊन बोलत नाही की हे असं असं आहे, बंद आहे का चालू आहे, कोण सांगत नाही. यात पोलीस लोक पण इन्व्हॉल्ड आहेत.
काय सांगाल काका, तुम्ही किती पैसे गुंतवले होते?
माझे 7 लाख. पैसा मिला नहीं अभी तक.
हा.
आणि नेमकं आता तुम्हाला जेव्हा तुम्ही पैसे गुंतवले होते तेव्हा तुम्ही कंपनीतल्या कोणत्या व्यक्तीसोबत बोललेलात का? त्यांच्याशी काही बोलणं झालं?
तो बोलला भेटणार तुम्हाला हप्ता हप्ता. आता भेटली नाही आम्हाला.
मिळाले का तुम्हाला? केव्हा गुंतवले होते पैसे?
आता 2 महिने झाले आता.
मग 2 महिन्यात तुम्हाला त्याचे काहीच रिटर्न्स मिळाले नाही?
नाही नाही.
आता सध्या तुम्हाला कंपनीच्या वतीनं काही सांगण्यात येत आहे का? तुमचं असं कोणाशी बोलणं झालंय का?
आता बोलला, तो बोलतो तेव्हा भेटणार तुम्हाला, अर्जी लिहून दे मला, हे करून द्या, पोलीस सांगतो मला. तर काय भेटणार का नाही भेटणार आम्हाला काय माहित.
मग आता सध्या तुम्ही काय भूमिका काय घेणार आहात? कारण इथे मोठ्या प्रमाणात नागरिक जमलेले आहेत.
मग नागरिक जमलेले, आता भेटणार का नाही भेटणार काय माहित.
आपने इन्वेस्ट किए थे पैसे?
हाँ, मैंने 1 लाख रुपए इन्वेस्ट किया हूँ. 1 लाख रुपए मैंने इन्वेस्ट किया हूँ. मेरे को बोला 22 तारीख को मैंने इन्वेस्ट किया था, 30 तारीख को मेरा पहला हफ्ता आया था. आज मेरा सेकंड हफ्ता आया, पर वो वॉलेट में आया. अभी तक का मेरे इसमें अकाउंट में रिफ्लेक्ट नहीं हुआ पैसा वो. आज मॉर्निंग में मैं आया, यहाँ पे देखा तो बोले यहाँ पे एफआईआर हुआ. पुलिस ने बोले एफआईआर किया है, अगर तुमको तुम्हारा पेमेंट चाहिए तो तुम भी एफआईआर करो, उसका जो बिल रहेगा उसको अटैच करो एफआईआर कॉपी के साथ में. बस इतना ही ये लोग बोल रहे हैं. बाकी बोले इंक्वायरी अंदर चल रही है. इसके अलावा दूसरा कोई आंसर लोग दे नहीं रहे पुलिस वाले.
तो आपकी जब आपने पैसे इन्वेस्ट किए थे तब आपकी किसी के साथ बात हुई थी?
मेरी किसी से बात नहीं हुई थी. मैंने ऐड देखा था, मैं यहाँ पर आया था. यहाँ आने के बाद में यहाँ के स्टाफ से मैंने बातचीत किया तो ये लोग ने मेरे को डायमंड्स वगैरह बताया, उसका ऑफर बताया, इसका परसेंटेज बताया. उसके उस बेस पे मैंने यहाँ पे इन्वेस्ट किया था. यहाँ किसी के रेफरेंस पे मैं नहीं आया था. हाँ, पर यहाँ पे रेफरेंस का ये लोग बता रहे थे. यहाँ पे लोग ने स्कीम बता रहे थे कि रेफरेंस के ऊपर 20% वगैरह लोग देंगे. हाँ, लोगों ने यहाँ पे 30-30 लाख रुपया भी डाला हुआ है.
मैंने भी इसमें लगभग ऑलमोस्ट 3,70,000 मैंने पे किया है इसको.
कब किए थे?
2 हफ्ता पहले, 2 हफ्ता पहले पे किया, इसमें पे किया एंड उसमें एक हफ्ता आया मुझे और सेकंड वीक में नहीं आया और आज भी नहीं आया. मैं लास्ट वीक में भी आके गया, इन लोग से बात भी किया तो वो बोले कि एक साथ में दोनों वीक का आ जाएगा, बट नहीं आया वो.
तो इस company का एक ऐप भी है, वेबसाइट भी है, तो उस पे आपको कुछ जानकारी मिल रही है क्या अभी?
अभी वो चल रहा है फिलहाल, बट अभी तक ऐसा उसके ऊपर कुछ अपडेट नहीं दे रहा है. पैसा वो ब्लर दिखा रहा है, जो सा ब्लर दिखाता था, बट पेमेंट नहीं आया आज अकाउंट में.
तो अब आपके पैसे अगर नहीं मिले तो अब आप आगे क्या करने वाले?
अभी देखिए, जहाँ तक अभी जो कानूनी कार्रवाई होगी, एफआईआर करेंगे हम, बट उसके वक्त जो कानूनी कार्रवाई होगी वो करना ही पड़ेगा. विदाउट चुप तो बैठेंगे नहीं हम लोग, ऐसा थोड़ा सा.
आपके कितने पैसे थे?
मेरा भी अभी 1 लाख रुपए डाले मैंने मैम. मेरा भी 1 लाख रुपए डाला. मेरे वाइफ का ना गहना है ना, ऐसा गहना अभी सोनार के पास नहीं डाला था, तो चलो अभी मिल रहा है तो डाले रखे. तो उन लोगों ने ऑफर ऐसा हुआ था कि ना जो मेल आईडी रहता है अपना, जो मेल आईडी जो साकली जो रहता है, एक के ऊपर एक, एक के ऊपर जो रहेंगे, तो साकली के ऊपर चलो मेरे दोस्त को भी लेके आएंगे. तो वहाँ पे देख रहा हूँ, आज मैं देख रहा हूँ कि बाबा ये क्या हो रहा है यहाँ पे, ऐसा क्या हो रहा है, जो फ्रॉड हो रहा है. तो यहाँ पे तो मुझे भी डर लगा, बोले अरे यार, यहाँ पे सुन रहा तो 1 लाख, 2 लाख, एक एक CR, 1 1 CR, 2 2 CR डाले लोगों ने. तो यार बोलो यार, ऐसा कैसा हो गया ऐसा? तो तो ये भी फ्रॉड है, तो ऐसा नहीं करना चाहिए लोगों ने। तो किसी की अभी मांग क्या है, तो जो जो इनका लोगों का जितना जितना पैसा है, एटलीस्ट उनका जितना है उतना भी दो, एटलीस्ट उतना तो दो, बाकी इतना ही है।
तो अभी आपकी मांग क्या है?
पुलिस लोगों ने जो जो अभी सुन रहे पुलिस हुए इसमें मिली भगत है, तो मिली भगत नहीं होनी चाहिए बस, बाकी कुछ नहीं होना चाहिए। जिनका जिनका है, गरीब लोगों का।
कि जिसका जिसका पैसा है उतना मिल जाए बस। इंटरेस्ट नहीं भी देंगे तो इंटरेस्ट चलेगा। हम लोग को जो पैसा है, हम लोग का अपना पैसा मिल जाए, जो सब लोग का पैसा है, जनता का पैसा सबका मिल जाए, जो जो पैसा लगाए। अब कोई नौकरी कर रहा है, कोई बिजनेसमैन है, बिजनेसमैन लोग इधर खड़े नहीं रहेंगे, जो नौकरी कर रहे हैं उन लोग ही खड़े रहेंगे, फैमिली वाले लोग खड़े, जो लेडीज लोग है, घर की लेडीज लोग, हाउस वाइफ है, उन लोग वो सब चीज लगा के बैठे हैं। इन लोग का 3 दिन पहले से स्कीम था क्या भाई, इन लोग ऑनलाइन बंद करके कैश में इन लोग डिवाइड कर रहे हैं। ऑनलाइन सर्वर बोले बंद है, सर्वर ऐसा कैसा बंद है? आधार कार्ड पैन कार्ड कोई भी नहीं ले रहा। बोले भाई कैश में जमा करो, आपको कैश में जमा करेंगे। कैश में कोई प्रूफ नहीं है। अभी पुलिस वाले लोग बोल रहे हैं आप लोग का जो 12 टका का बिल आता है, बोले वो बिल आ रहा है क्या नहीं? हम लोग बोले भाई 12 टका का तो ऐप में बता रहा है, तो बोले वो बिल आएगा तो ही हम लोग आगे एक्शन ले पाएंगे, पुलिस वाले लोग ये बोल रहे हैं। तो जब हम लोग ने पुलिस वाले लोग से पूछ के नहीं भरे पैसा, तो हम लोग अंदर जाने दीजिए ना, हम लोग अपने हिसाब से बात करेंगे स्टाफ से, किसको जाने नहीं दे रहे। तो ये बोले ये रूल कौन सा रूल है कि भाई हम लोग तो पुलिस वाले लोग का जेब भर गया, company ने भर दी, तो पुलिस वाले लोग वहां पर बैठ गए, नौकरी कर रहे। तो company वाले लोग को तो हम लोग को बात करने से कोई बोल रहा नहीं है, पुलिस वाले लोग बीच में आ रहे हैं। पुलिस वाले लोग का हक कौन सा बनता है आने का बीच में?
तो अभी आपकी मांग क्या है?
हम लोग की मांग ये है कि अंदर जाने तो हम लोग को स्टाफ से बात करने के लिए, अंदर जाने नहीं दे रहे, पुलिस वाले लोग बात कर रहे हैं। पुलिस वाले लोग से हम लोग से कोई लेना देना नहीं, हमने company में इन्वेस्ट करे, पुलिस वाले से पूछ के नहीं लगाए, तो अब पुलिस वाले क्यों बीच में आ रहे हैं हम लोग को रुकाने के लिए? क्योंकि उन लोग का जेब भर चुका है पुलिस वाले लोग का, company ने भर दी ऑलरेडी। स्टाफ लोग को अंदर रख के बोले कि ओनर को पकड़ के रखे, ओनर तो रशिया का है, ओनर तो वही है, ओनर तो बाहर company का रशिया का है, वो तो चली गई है, लेडीज है ऑलरेडी।
ओनर कौन है, आपको कुछ जानकारी है?
एक लेडीज को अंदर रखे तो वो लेडीज को अंदर रखे तो वो एटलीस्ट लेडीज को रख के हम लोग को बात करना चाहिए ना कि वहां पर जो ओनर का जो भी असिस्टेंट है या नीचे है हाथ में, तो हम लोग से बात करना चाहिए एटलीस्ट। वो बात करने नहीं दे रहे हम लोग को। यही है एटलीस्ट बात करने देवे कि हम लोग का पैसे का हम लोग को पता चले कि हम लोग का कंटिन्यू चलेगा तो हम लोग सब लोग चले जाएंगे, कंटिन्यू नहीं चलेगा तो हम लोग को फिर हम लोग को बात करना है कि एटलीस्ट हम लोग का कुछ सोल्यूशन में निकालो कि हम लोग का जो पैसा लगा उतना ही पैसा आ जाए। हम लोग का मांग यही है।
खरं तर लोकांच्या मनात सुद्धा मोठ्या प्रमाणावर संभ्रम जो आहे तो आता ह्या क्षणाला निर्माण झालेला आहे, कारण company ची जी वेबसाईट आहे किंवा ह्या company चा जो ॲप आहे त्या ॲप सध्या तरी चालू आहे, पण त्यावर कोणत्याच पद्धतीची माहिती जी आहे ती लोकांना मिळत नाहीये. लोकांनी हजारो रुपयांपासून ते लाखो रुपयांपर्यंत जे पैसे आहेत ते या company मध्ये इन्व्हेस्ट केलेले होते. सुरुवातीच्या काळात त्यांना त्याचे रिटर्न्स जे आहेत ते मिळत होते, पण या महिन्याचा त्यांचा जो हप्ता आहे तो हप्ता चुकलेला आहे आणि म्हणूनच नेमकं प्रकरण काय आहे हे जाणून घेण्यासाठी दादरचं हे टॉरेस त्यांचं जे कार्यालय आहे त्या ऑफिसमध्ये लोक जमा झालेली आहेत. पण लोकांना कंपनीच्या स्टाफ सोबत बोलण्यासाठी पोलीस मज्जाव करतायत. पोलिसांचा बंदोबस्त, कडेकोट बंदोबस्त या संपूर्ण परिसरामध्ये आहे. त्याचसोबत दंगल नियंत्रण पथक सुद्धा या विभागात दक्ष झालेलं आहे. त्यामुळेच मोठ्या प्रमाणावर नागरिक जे आहेत ते त्यांचे पैसे मिळणार का किंवा आम्हाला नेमकं काय प्रकरण आहे हे जाणून घेण्यासाठी तरी आतमध्ये सोडा, आम्हाला कंपनीचा जो स्टाफ आहे त्यांच्याशी बोलायचं, त्यांच्याकडनं माहिती जाणून घ्यायची आहे, अशा पद्धतीची भावना सध्या इथले नागरिक व्यक्त करतायत. मुंबईमधल्या काही ठिकाणी 5 ते 6 ठिकाणी जी सध्या माहिती हाती येते त्या माहितीनुसार मुंबईत 5 ते 6 ठिकाणी या कंपनीचं ऑफिस आहे, पण कुठल्याच ठिकाणी हे ऑफिस या कंपनीचं जे उघडं नाहीये. त्यामुळे सगळी कार्यालयं मुंबईतल्या विविध ठिकाणी जी आहेत ती बंद आहेत या कंपनीची, असंच लोकांकडनं बोललं जातं. शिवाय या कंपनीचा जो मालक आहे तो सुद्धा परदेशातला आहे असंही लोकांनी सांगितलंय. त्यामुळे हा जो कंपनीचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणावर लोक जमलेले आहेत. पोलिसांचा फौजफाटा सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यामुळेच नागरिकांनी त्यांचे जे पैसे गुंतवलेले आहेत ते त्यांना लवकरात लवकर मिळावेत अशीच भावना प्रत्येक नागरिक इथं व्यक्त करतोय. त्यामुळेच आता ह्यात नेमकं प्रकरणाची जी तपासणी आहे ती आता कशा पद्धतीनं होणार आणि नागरिकांना त्यांचे पैसे सगळे मिळणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सध्या तरी दादरमध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी जमा झालेली आहे. त्यांचे पैसे जे आहेत ते घेण्यासाठी काही नागरिकांनी हजारो रुपयांपासून ते लाखो करोडो रुपयांपर्यंतचे जे पैसे आहेत ते गुंतवणूक त्या पैशांची केलेली आहे आणि आता त्यांना त्यांचे पैसे जे आहेत ते पुन्हा हवे आहेत. त्यामुळेच आता हे प्रकरण नेमकं कुठे जातं, तपास नेमका ह्या प्रकरणाचा सगळा कसा होतो हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.